याचा फायदा झाला की हे मला आज ॲडसेन्सचं पत्र आलेले, खूप खूप खूपच खुश झालं.
खूप खूपच खुश दिसताय तुम्ही.
म्हणजे मला आज जेवण सुद्धा चालत नाही अशी परिस्थिती झाली की कुठलाही प्रश्न असो, मग तो तालुक्याच्या ठिकाणचा असो, जिल्ह्याच्या ठिकाणचा असो, गावच्या ठिकाणचा असो, कुठलाही प्रश्न असो, माझ्याकडे आल्यानंतर हा प्रश्न सोडवला जाणार.
<laughs> गावच्या सोडवला. यूट्यूब पार्टनर झाले आहात.
पार्टनर.
नमस्कार मंडळी, मी अक्षय मोरे. आज आपण जाणून घेऊया एका ग्रामीण भागातील सामाजिक कार्यकर्त्यांनी सोशल मीडियाचा योग्य वापर करून सुरू केलेल्या यूट्यूब चॅनलची यशस्वी वाटचाल, ज्याची दखल स्वतः गुगल ॲडसन्सने घेऊन त्यांना पिन पाठवलेली आहे. तरी त्यांची ही यशस्वी वाटचाल त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊया. तर चला भेटूया ग्रामीण कट्टा चॅनलचे मुख्य संपादक भरतजी मोरे यांना. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. आज आपल्यासोबत ग्रामीण कट्टा चॅनलचे मुख्य संपादक भरतजी मोरे आहेत. आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात आज. नमस्कार.
नमस्कार.
जरा आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं होतं, तुमच्या एकंदरीत प्रवास कसा आहे ग्रामीण कट्टा चॅनलचा?
ग्रामीण कट्टाचा प्रवास चांगला आहे. माझा प्रथम प्रवास कसं की माझं शिक्षण 10वी झालेलं आहे. मी जुनी 10वी, जुनं शिक्षण माझं 10वी झालेलं आहे.
हं.
तर लोक काय करतात, कोण फेसबुक चालवतो, कोण इंस्टाग्राम चालवतो, कोण व्हॉट्सअप चालवतं.
हं. हं, हं. हं, हं, हं.
तर आमच्या इथं मोरे वस्तीमध्ये गणपती बसला होता. तर गणपती बसल्यानंतर मी इथं भैरवडचे एक ग्रस्त विष्णू भैर म्हणून आमच्याकडे गणपतीला आले होते.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आल्यानंतर मग मी त्यांची काय केली, एक 3 मिनिटाची व्हिडिओ काढली.
हं, हं, हं.
म्हणलं लोक जर टाकतात यूट्यूबला, कसं काय टाकतात, कसं काय करतात, म्हणून मी काय केलं, त्याच्यावर क्लिक केलं व्हिडिओवरती.
हं, हं, हं. हं, हं, हं.
व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर मी लगेच यूट्यूबला सेंड केलं. सेंड केल्यानंतर मला हे यूट्यूब तर सोपं आहे. मग त्याच्यापासून मला ही माहिती मिळाली.
हं, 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 हं.
मग त्याच्यानंतर मग मी 2022ला केलं होतं.
अच्छा. हां, हां, हां.
2022ला केल्यानंतर 23पर्यंत मी चालवलं.
हं.
तर ते
आता सध्या काय परिस्थिती तुमच्या चॅनलची?
आजची परिस्थिती आणि आजची जी परिस्थिती आहे, हे सगळे माझे 2100च्या वर सबस्क्राईब केले.
हं, हं, हं. सबस्क्राईब.
हे सगळं त्यांचं सहकार्य मला आणि त्यांच्या सहकार्याने सगळं झालेलं आहे.
हं, हं. बरोबर. अच्छा, अच्छा. आणि तुम्ही यूट्यूब व्हिडिओ एडिट वगैरे कसं काय करता, काय कुठून शिकला ते सगळं?
हे मी सगळं म्हणजे आस्ते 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 पहिले मी काय करायचं, नुसतं नाव टाकून द्यायचा, एक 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 भाग शिकत गेलो.
हां, हां, हां.
मग आता मी सगळं एडिटिंग सगळं मला जमतंय सगळं.
हं, हं, हं. हां, स्वतः करता आता सगळं.
आता मी सगळं काम करतो, स्वतः करतो, आता स्वतः करतो.
अरे वा, छान छान छान. आणि मग आता इथून पुढचा प्रवास कसा असणार आहे आणि कसा काय काय त्याबद्दल काय सांगाल?
आता मला आजच गुगलचा पिन आलेला आहे.
यूट्यूब पार्टनर झाले आहात.
पार्टनरचं मागच हे झालं होतं, यूट्यूब पार्टनर म्हणून मागच झालेले, पण पिन यायचा राहिला होता त्यात.
हां, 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 हां. हां, हां, हां.
1000 सबस्क्राईब आणि 4000 वॉच टाईम.
हं. बरोबर.
हा माझा प्रवास म्हणजे साधारणपणे मला याला 15 महिने लागले.
पण यूट्यूबचा प्रवास किती दिवसाचा होता? किती दिवसानंतर तुम्हाला बाकीच्या व्हिडिओला पैसे वगैरे येणं चालू झालं? किती दिवस?
मी पहिल्या 2022ला चालू केलं.
हां, हां, हां.
2022ला चालू केल्यानंतर 2000 सप्टेंबर 2023ला काय झालं, माझा मोबाईल हँग व्हायला लागला. माझ्याकडे एकदम साधा मोबाईल होता.
हां, हां, हां. साधा मोबाईल होता. हां.
साधा मोबाईल म्हणजे ते आपलं पोरगा होता, पोरगा म्हणला दादा तुम्ही हा साधा मोबाईल वापरता, त्यापेक्षा आपलं व्हॉट्सअप वगैरे सगळ्याच्यावर चाललं पाहिजे, म्हणून मला एक 7000चा मोबाईल घेऊन दिला.
हं, हं, हं.
पहिला जिओचा घेऊन दिला 1500 रुपयाचा. जिओचे माझे झाले 4 मोबाईल. आणि त्याच्यात मी काय करायचा, हे व्हिडिओ काढले म्हणजे मग हे बाकीचे जे पत्रकार आहेत यांना मी द्यायचा, सुरेश यांना वगैरे असे पत्रकारांना मी व्हिडिओ द्यायचा.
हं, हं, हं. हं, हं, हं.
ते फक्त काय करायचे, माझे नाव टाकायचे.
हं, हं. हां, हां, हां.
नाव टाकायचं म्हणजे त्याच्यातच मला आनंद व्हायचा का बाबा आपलं नाव येते, आपलं नाव येते.
हां, हां, हां.
म्हणून मी सभागती व्हिडिओ तयार केली, टाकली. कसं काय होतं मग त्यात माझं सक्सेस झालं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
सक्सेस झाल्यानंतर माझं ते खातं डिलीट झालं, म्हणजे मोबाईल हँग व्हायला लागला. म्हणून मी ओतूरला गेलो. हो, माझा मोबाईल हँग होतो तर म्हणले मोबाईल हँग होतो तर म्हणले मग म्हणलं त्यांनी माझा तो मोबाईल रिसेट करून दिला, पण मला त्याचा पासवर्डच माहीत नसल्यामुळं, त्यामुळं ईमेल ID माहीत नसल्यामुळं माझं सगळं ते वर्ष माझं फेल गेलं.
हं, हं, हं. हं, हं, हं. पासवर्ड माहीत नव्हता. ईमेल ID माहिती नसेल. <laughs>
नंतर 27 सप्टेंबर 2023ला ओतूरला गेल्यानंतर मी ओतूरला गेलो होतो.
हां, हां, हां. हं.
ओतूरला गेल्यानंतर तिथं एक भजन चालू होतं.
हं.
मग मोटरसायकल नीट करायला गेलो होतो, तर तिथं भजन चालू होतं फोपसंडीचं.
हं.
फोपसंडीचं भजन, मग फोपसंडी म्हणजे पहिले आमचे जुनं जाणं येणं असायचं फोपसंडीचं. तर म्हणलं कुठलं भजन फोपसंडीचं, त्यांना म्हणलं मी असे असे व्हिडिओ टाकतोय.
हं, हं, हं.
तर म्हणले टाका, म्हणले चांगले.
हं, हं, हं.
मग ते टाकल्यानंतर त्यांची व्हिडिओ जवळजवळ 2500 व्ह्यू पडले दोन व्हिडिओला.
हं. हं, हं, हं. हं, हं.
2500 व्ह्यू पडल्यानंतर मग मी असंच परत गॅप दिला.
हं, हं, हं.
गॅप दिल्यानंतर मग परत जानेवारीत याला अजून वडगाव सांडला, तिथं जागरणाचा कार्यक्रम होता.
हां.
जागरणाचा कार्यक्रम असल्यानंतर मी तिथं त्याचा जागरणाचा कार्यक्रम टाकला.
हं.
किती 1.5च मिनिटाची टाकली आणि एक काहीतरी 7 मिनिटाची टाकली.
हं, हं, हं.
7 मिनिटाची 7 मिनिटाची टाकल्यानंतर ती 1.5 मिनिटाची व्हिडिओ माझी पाहिली 21,000 लोकांनी.
अरे बापरे! 21,000 लोकांनी. हां.
21,000 लोकांनी पाहिल्यानंतर मला बाकीच्या लोकांचे फोन यायला लागले, अहो भरत मोरे साहेब तुमचा व्हिडिओ लय व्हायरल व्हायला लागला.
हं, हं, हं. हं, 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 हं.
अहो म्हटलं मला तर काय व्हायरल व्हायला लागला. मग त्याच्यानंतर आमचे गिनू शेठ उंडे, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य यांची मंडळी, ते म्हणले मोरे साहेब तुम्ही जे चॅनलवरती टाकता व्हिडिओ टाकता, मला तुमचं बघू तरी वाईट स्टुडिओ त्यांनी मला वाईट स्टुडिओमध्ये त्यांनी चेक करून दिलं.
हं. हं. हां.
म्हणजे अहो तुमचा चॅनल लय फास्ट चाललेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग फास्ट चालल्यानंतर मी आणखीन उत्साहाने मग मी नारायणगावची यात्रा केली, पिंपळगाव जोगीची यात्रा केली, डिंगोरची यात्रा केली, सांगनूरची यात्रा केली, काटळवाडा, परत याला मानभाव पंथामध्ये जात असताना मी नागपूर, भंडारा, गोंदिया
उत्साहित झाले. हां. हां. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे थोडक्यात जिकडे जाल तिकडल्या तुम्ही चांगल्या चांगल्या देवाच्या वगैरे आणि न्यूज वगैरे असतील त्या टाकताय.
ते चांग चांग देवाच्या सगळ्या बातमी मी न्यूज टाकली मी.
एकंदरीत तुमच्या चॅनलचा जे खाली तुम्ही लिहिलंय की अस्तित्व सर्वसामान्यांचे, त्यातून काय तुम्ही साध्य करू शकता, काय साध्य करू इच्छिता?
नाही, याच्यात म्हणजे आता कसं होतं, मोठ्याची कामं तर कोणी करणारच नाही, पण सर्वसामान्य गरीबातला गरीब माणूस असं करे त्याची आडी अडचण आली माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांचा प्रश्न सॉल्व्ह करायचं काम करणार.
हम्म, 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 हम्म. त्याचे काय अडअडचणीच्या न्यूज वगैरे? अच्छा, छान छान.
कुठल्या इथून पुढे चालू ठेवणार.
इथून पुढे पण चालू ठेवणार ते? Okay okay.
आता
आता यानंतर कसा प्रवास असणार आहे? आणि तुम्ही आता तुम्हाला जसे बोलले की हा पिन आलेला आहे, बरोबर?
हा पिन आलेला आहे आणि हा सगळा पिन जो आलेला आहे ना, हा सगळे माझे जे काही मित्रमंडळी आहेत असे 2100 लोक, 2100 ते 2200च्या मेळात घालले ना, आणि हे त्यांचं सगळं त्यांचं सहकार्य आणि सगळं सहकार्य त्यांनी मला केले.
ओके ओके, हां. सबस्क्रायबर आहे, हां हां. नाही का बघा. हं, हं. हां, बरोबर.
आणि आतापर्यंत जसं त्यांनी सहकार्य केले ना, जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यांनी इथून पुढे मला चांगलं सहकार्य करावं ही माझी अपेक्षा राहील.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं. बरं.
आणि हा पिन आल्यामुळं असं खुश झालं, म्हणजे आजच का मला पगारच आला आजचा.
खुश झाले ते. अरे वा वा. म्हणजे तुम्ही थोडक्यात हे काम करताय खाली पगारा खाली करताय की सर्वसामान्य लोकांसाठी, जसे तुम्ही पहिल्यासारखे काही काम कर?
नाही नाही, मी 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 पगार म्हणून काम केलंच नाही, फक्त मला आवड का बा आपलं गाव, आपल्या गावातला कुठला कार्यक्रम जर असेल ना तर हा बाहेरच्या गावात गेला पाहिजे.
आवड, ओके. हं, हं, हं. गेला पाहिजे, बाकीच्या लोकांना दिसला पाहिजे.
हे आणि पूर्वी कसं होतं, पूर्वी आमचं गाव जे होतं ना एकदम आउटसाईडला गाव होतं, कुठली गाडीसुद्धा येत नव्हती, म्हणजे अशा ठिकाणी गाव होतं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
मग ते आमचं ते पुनर्वसन झाल्यानंतर दळणवळण वाढलं, दळणवळण वाढल्यानंतर या रस्त्यासंदर्भात सुद्धा आपण काही बातम्या केल्या आणि केल्यानंतर त्याला गती वाढली गेली.
हं, हं, हं. हं, हं, हं. गती वाढली. आणि आता तुम्ही चॅनल डेव्हलप केला आहे, आज ॲडसन्सचं पिन पण आलेला आहे, बरोबर? तर तुम्ही पंचक्रोशीतील लोकांना आणि तुमचे सबस्क्रायबर असतील किंवा बाकी पण कोणी नातेवाईक किंवा आजूबाजू लोक, त्यांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
मी ज्यावेळेस असे काही कार्यक्रम असले, म्हणजे यात्रेचा असो, काही कार्यक्रम जर असला तर मी जर असं जर ते व्हिडिओ काढायला जाणार तर काय लोक टिंगलटावळ्या करायचे, टिंगलटावळ्या करायची का बाई काय व्हिडिओ काढतो कुठे काय, पण त्याचा काय फायदा नाही, काय नाही, काय नाही.
हां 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 हां. हं. टिंगलटवाळ्या करायची, अच्छा. काय फायदा नसेल, काय नसेल. हां हां हां.
पण आज माझा असा फायदा झाला आहे आणि मी हे पैसे कमवायला म्हणून केलंच नाही.
हां हां. हां हां हां.
मी एक हे सामाजिक काम आहे आणि चांगल्या चांगल्या लोकांशी याच्यातून भेटी होतात म्हणून मी हे केले.
आवड आहे, हां. हां हां.
पण त्यात
<laughs> मग तुम्ही आवाहन काय करू इच्छिता आता?
आव्हान करू इच्छितो की सर्वसामान्य माणसाने
हं, हं.
कुठलं काही काम जर असेल तर माझ्यापर्यंत मला साधारण फोन जर केला तरी मी तुमच्यापर्यंत येऊन तुमचा प्रश्न कुठलाही असो तो मी मार्गी लावून देणार.
हं. हां हां हां. हं, हं, हं. मार्गी लावू शकता. आणि याच्या आधीचा तुमचा प्रवास कसा, म्हणजे ग्रामीण कट्टा चॅनल चालू करण्याच्या आधी तुम्ही काही सामाजिक कार्य करत होते का, काय होतं, कसं होतं?
याच्या आधी मी सामाजिक कार्य म्हणजे असं की हे पहिले पेपर असायचे, सकाळ, सामना, लोकमत, पुढारी, हे सगळे सगळ्या पेपरचे आपले मित्रमंडळी होते.
हां, हां. पुढारी. हां, हां, हां. हां, हां.
तर काय का सर्वसामान्यांच्या बातम्या द्यायच्या.
सर्वसामान्यांच्या बातम्या द्यायच्या ते.
इथं भागात काय झालं ते लगेच तिकडं ते पत्रकारांना द्यायचं, मग ते आपण द्यायचे, ते फक्त आपलं नाव टाकायचे.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हां, हां, हां.
आणि नंतर चॅनल चालू केल्यानंतर
म्हणजे त्यातूनच प्रोत्साहन घेऊन तुम्ही हा चॅनल चालू केलेला आहे.
ते त्याच्यातून प्रोत्साहन घेऊन ते लोकांचं पाहून लोक कुठे गेले, आता आपण कुठे, आपण तर सर्वसामान्य गावामध्ये.
बरोबर, बरोबर. हां, हां, हां. हां.
आज असं आहे की सर्वसामान्य गावातून असून फार मी ऑल इंडियामध्ये या चॅनलच्या माध्यमातून गावातला कुठलाही कार्यक्रम असतो तो कार्यक्रम फार मी ऑल इंडियात कुठे पोचवायचा कार्यक्रम केलेला आहे.
हं. हं, हं. पोहोचलेलो आहे. पोहोचवायचा कार्यक्रम आहे.
आणि सर्वसामान्य माणसं, आपल्या चॅनलचं नावच आहे सर्वसामान्यांचं अस्तित्व, म्हणजे सर्वसामान्य टॅगलाईन दिली की सर्वसामान्य माणसाचा काय प्रश्न असेल त्याने आपल्याकडे आल्यानंतर त्याचा प्रश्न मार्गी लावला जाईल.
बरोबर. टॅगलाईन खाली दिलेली आहे म्हणजे तुम्ही. हां, हां. हं, हं, हं. हं, हं.
मग
थोडं पुढं जाऊन विचारू. आता पंचक्रोशीतील लोकांना तुम्ही जसं तुमची टॅगलाईन आहे अस्तित्व सर्वसामान्यांचे, त्या दृष्टिकोनातून सर्वसामान्यांना अजून एकदा तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
सर्वसामान्यांना आवाहन करू इच्छितो की कुठलाही प्रश्न असो, मग तो तालुक्याच्या ठिकाणचा असो, जिल्ह्याच्या ठिकाणचा असो, गावच्या ठिकाणचा असो, कुठलाही प्रश्न असो, माझ्याकडे आल्यानंतर हा प्रश्न सोडवलाच जाणार.
हं. गावच्या ठिकाणी. सोडवला तुमच्या चॅनलच्या थ्रू. आणि तुमच्यावरती पण कॉन्टॅक्ट काही आहेत का, की काही न्यूज वगैरे बनवल्या तर काही वेळेस काय होतं, न्यूज त्या व्यक्तीपर्यंत पोहोचत नाही किंवा त्या पुढं काय असतील ते अधिकारी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही सपोज, तर तुमचे काही कॉन्टॅक्ट वगैरे आहेत का त्यांना सपोज न्यूज टाकल्यानंतर पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता की ह्या व्यक्तीचा असा काही प्रश्न आहे तुम्ही सोडवण्यासाठी, काही तसे काही कॉन्टॅक्ट आहेत का तुमचे?
नाही, कॉन्टॅक्ट आहेत ना, कॉन्टॅक्ट तालुक्याच्या ठिकाणी आमदार आहेत, खासदार आहेत,
अच्छा, अच्छा. हं, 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 हं. हां, हां, हां. त्यांच्याशी तुमचे कॉन्टॅक्ट.
त्यांच्याशी कॉन्टॅक्ट, माझं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट आहे, जिल्हा परिषद सदस्य आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत.
अच्छा. अच्छा, अच्छा. हं, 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 हं.
आणि मंत्रालयानंतर
तरी तुमच्यावरती पण चांगले कॉन्टॅक्ट आहेत की जेणेकरून तुम्ही फक्त जनतेचे काही प्रश्न असतील सर्वसामान्य लोकांचे ते सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू इच्छिता.
हो, प्रयत्न करू इच्छितो.
बरोबर. आता जसं की तुम्ही चांगले इन्फ्लुएन्सर आहात, चॅनल चांगला तुम्ही डेव्हलप केला आहे, तर यातून तुम्ही गावातील किंवा पंचक्रोशीतील लोकांना किंवा तरुण पिढीला ज्यांना सपोज अजून काही काम नाही, बेरोजगार आहे, त्यांना काय आवाहन करू इच्छिता?
पिढीला आवाहन करू इच्छितो की काहीतरी करिअर केलं पाहिजे.
हं, हं, हं.
नोकऱ्यांचं तर सरकारी नोकऱ्या तर राहिल्याच नाहीत, आणि जे आहेत ते काय आता काही व्यवस्थित नाहीत, बरं पगार हे काही परवडायसारखे नाहीत.
राहिल्याच नाही, खरी गोष्ट आहे. त्या काही व्यवस्थित नाही. हां, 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 हां. परवड्यासारखे नाही. हां, हां.
तर तरुण पिढीने काय करायला पाहिजे की बुवा काहीतरी आपलं उद्योग व्यवसाय करायला पाहिजे.
हं. उद्योग व्यवसाय करा, जे आवड आहे तिथे.
हो, जी आवड असेल ना त्याप्रमाणे करायला पाहिजे. मग तुम्ही यूट्यूबचं केलं पाहिजे. यूट्यूबचं केलं तर त्याच्यात फायदाच आहे, त्याच्यात कुठल्या प्रकारचा तोटा नाही.
हां, जी आवड आहे ते ज्यातून फायद्याचे. हां.
मी आता ही आवड म्हणून केले, पण आवडीत ही वेगळीच आवड झाली.
हं, हं, हं. हां, हां.
आज मला इतका आनंद झाला,
अनएक्सपेक्टेड सगळं झालेलं आहे. हां, हां, हां.
सगळं झालेलं आहे.
धन्यवाद, आपण मनसोक्त आमच्यासोबत गप्पा मारल्या त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.